पूर परिस्थिती आली. या पूर परिस्थितीमध्ये मी आणि उमेश दादा त्या शेवटच्या टोकातलं गाव, जे आमचे पाटील साहेब आलेत बघा, हा त्यांच्या गाडीमध्ये पहिल्या त्यांच्या घरी गेलो, तिथून त्यांनी त्यांच्या गाडीत बसलो, त्यांच्या गाडीतनं गाडीच्या टायरा अशी फिरत होते. इतका भयान परिस्थितीची अवस्था. तिथून मग नंतर आम्ही ट्रॅक्टर केला, कारण पाणी तिथं जवळजवळ गुडघ्याच्या वर पाणी होतं. शेवटचं गाव आपलं, तिथून बार्शी तालुका चालू होतो. त्या जाधववाडीवरती आम्ही सगळे उमेश दादा आम्ही सगळे गेलो आणि तिथून ती जिथं आपली पूर्ण सीना नदी संपती त्या शेवटच्या गावापर्यंत चाळीस पस्तीस चाळीस गावं जी आपल्या नदीच्या कडेची वेढलेली होती त्या प्रत्येक गावात गेलो. जितकी शक्य होती ती आपण लोकांना मदत करण्याचं काम केलं. माझी पत्नी तिकडे दहा बारा गावामध्ये फिरत होती, लोकांना जेवण देण्याचं काम करत होती, नवरात्र उपवास होता, फळं देण्याचं काम करत होते. नंतर आपण दहा दहा दिवसाचं जेवणाचं पॅकेज देण्याचं काम करत होतो. मला सांगा, आमच्याकडे शाळा नाही, आमच्याकडे कॉलेज नाही, आमच्याकडे कारखाना नाही, आमच्याकडे सूतगिरणी नाही, आमच्याकडे बँक नाही, अहो आमच्याकडे साधी पिठाची चक्की नाही, पण आमची दानत किती मोठी आहे. आणि यांच्याकडे कारखाना नाही, छटाकभर साखर दिली नाही या माणसाने. साखर कारखाना, डिस्टिलरी, नंतर दारूच्या फॅक्टऱ्या, अजून अनेक बाकी तर लय उद्योग आहेत. पण ज्या तालुक्याने चाळीस वर्ष तुमच्या हातात सत्ता दिली, तुमच्या वडिलांच्या हातात सत्ता दिली, तुमच्या हातात तीस वर्ष सत्ता दिली, वडिलांच्या हातात दहा पंधरा वर्ष सत्ता दिली, पन्नास वर्षाची सत्ता असताना तुमची दानत नाही. ज्या वेळेला दुष्काळ पडला, चाळीस पन्नास गावं पूर्ण पुराने वेढली गेलेली होती. शंभर वर्षामध्ये असा कधी पूर आला नाही अशा पद्धतीचा पूर आला. गावाच्या गावावर डुबली गेलेली होती, जनावरांचे गोटे वाहून गेले, जनावर वाहून गेले, काय नाही असं शेतकऱ्याचं नाही, पूर्ण वाहून गेले शेतकऱ्यांचं. शेतकरी पूर्ण त्याचं कंबरडं मोडलं, तो वर्ष दोन वर्ष उभा राहणार नाही अशा पद्धतीचं शेतकऱ्यांचं हाल झालं. आणि पन्नास वर्षाची सत्ता तुमच्या हातामध्ये असताना छटाकभर साखर तुम्ही देऊ शकत नाही, ही तुमची दानत. आणि कोणत्या तोंडाने तुम्ही मत मागायला येणार आहे? राजन पाटलाला माझं आव्हान आहे या नरखेडमधून, ज्या वेळेला उमेश दादा मी त्या शेवटच्या टोकापासून ते लास्टच्या टोकापर्यंत या दुष्काळी परिस्थितीमध्ये फिरत होतो, तेव्हा तुम्ही कुठं होता?